मुंब्रा दुर्घटनेनं केवळ 4 जणांचा जीव गेलाय असं नाही, तर त्यांच्यासह अनेकांची स्वप्न उद्ध्वस्त झाली आहेत. अनेक कुटुंबांचा आक्रोश संपूर्ण महाराष्ट्र पाहतोय. ही दृश्य आहेत पोटचा गोळा गमावलेल्या आईच्या शोकाची. या महिलेचा IT engineer मुलगा मुंब्रा लोकल दुर्घटनेत गेलाय. घाटकोपरला नोकरीला असलेला मयूर शहा कसाऱ्याकडे जाणाऱ्या लोकलमध्ये होता, पण मुंब्रा इथे लोकलच्या दुर्घटनेत त्याचा अंत झाला. मयूर ऑफिसऐवजी डोंबिवलीकडे नवीन घरासंदर्भात बोलणी करण्यासाठी निघाला असावा असा अंदाज व्यक्त होतोय.
हा.
हां.
सर, आपलं नाव सांगा आणि
माझं नाव संतोष दोशी.
समोर
संतोष.
संतोष दोशी.
ओके.
अच्छा,
आपलं नातेवाईक कोण?
आपण
मयूर माझा मेहुणा होता.
नाही.
म्हणजे नेमके काय करायचे ते, काय
काय काय?
तो IT engineer आहे
वय होतं त्यांचं,
हां.
आणि तो 44 वर्ष, 23, 43, 44 वय असेल त्याचं आता.
हां.
तो राहतो ठाण्यामध्ये इथेच आणि तो त्याचा घाटकोपरला विद्याविहारच्या तिथे त्याचं ऑफिस होतं.
बरं. हां.
तर कदाचित त्याचं कसं झालं असेल, तो ऑफिसला जायच्या अगोदर एक डोंबिवलीला तो कुठं कदाचित त्याचं एक फ्लॅटचं डीलसाठी चालू होतं बोलणं.
ओके. चालेल. बरं.
तर ते जो ओनर जो आहे तिकडचा तो डोंबिवलीला राहत होता.
हां. हां.
तर कदाचित शक्यता आहे की तो तिकडे भेटायला गेला असेल, कारण की ही दुर्घटना तिकडच्या बाजूला घडली आहे.
हां.
तो घाटको म्हणजे ऑफिसला जायच्या अगोदर तो तिकडे जाण्याची शक्यता आहे.
हां. हं,
मग ह्या त्याच दरम्यान झालं असणार ही घटना, ऑफिसला जायच्या अगोदरच्या ही घटना झाली असणार तिकडे.
हं, हं.
त्यांचा परिवार, एकूण परिवारमध्ये किती लोक आहेत?
घरी कोण कोण आहे?
आईबरोबर त्याचं लग्न नाही झालेलं, आईबरोबरच तो राहायचा इकडे ठाण्यातच,
ओके. ठाण्यात. हां. IT engineer तो कुठे कामाला होता किंवा?
इथंच विद्याविहारच्या तिथे कामाला होता ना.
ओके. ओके. असं.
घरात कमवता एकटाच आहे.
हो हो, कमवता एकटाच आहे तो.
आणि बहीण वगैरे ती?
दोन बहिणी आहेत, एका बहिणीचे मिस्टर मी, दुसऱ्या बहिणी ते आत्ता इथे आहे.
हां. ओके. ओके. मग तो आई आणि ते दोघेच राहायचे.
हो हो, वडील वारलेत ते.
वडील वारले होते काय?
हो, 20 वर्ष झाले, 20-22 वर्ष झाले.
ठाण्यात ठाण्यात कुठं राहायचे?
ठाणा इथे ग्रीनवूड कॉम्प्लेक्सला, तुळशीधामच्या तिथे.
बरं.
रेल्वे प्रशासनाकडे काय मागणी करणार आहात का मदती संदर्भात?
तुळशीबाग. बस.
मागणी काय आता हे आम्हाला असंच अचानकच हे कळलं, आम्हाला पण माहिती पण नव्हतं. इनफॅक्ट हे पोलिसांकडनं तिच्या आईला फोन केला की तुमच्याकडनं कोण असेल तर इकडं बोलण्यासाठी.
हं.
मग त्यांनी मला सांगितलं की मग आमच्याकडं पोलिसांकडनं कळालं की मग नंतर ही दुर्घटना अशी झाली वगैरे, नंतर हे सगळं असं सगळं कळत गेलं आम्हाला.
बरं. असं असं.
हे नाही अजून त्यांना माहीत नाही आहे, ते नाही आले तिथे.
त्यांची आई आली इथे? माहीत नाही का? ओके. बरं.
आईचं वय काय असेल?
त्यांचं 87-88 असं असेल,
हो. बरं. चालेल.
चालेल.
सर, आणि जे आहे
77 किंवा 78 असं त्या दरम्यान असेल बरं का सर.
अशा प्रकारे दररोज रेल्वेला वाढती गर्दी पाहता काय रेल्वे प्रशासनाला सांगणं मागणं असेल, दररोज अशा प्रकार समोर येत आहेत तर?
काहीतरी करायला पाहिजे त्यांनी मग ह्या बाबतीत. शटर आहे तर शटर बंद करणं किंवा आता जसं AC ट्रेनला आहे तसा काहीतरी त्यांनी उपयोग घ्यायला पाहिजे. वर्षानुवर्ष किंवा हेच चालूच आहे नेहमीचंच. हा एवढी गर्दी आहे किंवा काही ना काहीतरी व्यवस्था करायला पाहिजे की ज्याच्याने की ही अशी दुर्घटना होता कामा नये पुढे.
बरोबर. Thank you.
Okay, thank you sir.
Mayur शहासारखे इतरही तरुण या अपघातात गेले आहेत. हे सगळे गरीब मध्यमवर्गीय होते.
प्रशासनाच्या चुकीमुळे या लोकांचा बळी गेल्याचा आरोप आता होतोय. या कुटुंबांना सरकारी मदत मिळेल, पण गेलेली माणसं परतणार नाहीत. ही वेदना कायमची सोबत घेऊन या लोकांना आता पुन्हा उभं राहण्याचं आव्हान असेल. या दुर्घटनेत जीव गमावलेल्या सगळ्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. आदित्य जाधव, lokmat.com.